नवजात बाळाची काळजी. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची आशा कार्यकर्ती. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत, नवजात बाळाची काळजी. नवजात बाळ म्हणजे जन्मानंतर पहिल्या अठ्ठावीस दिवसांतील बाळ. या काळात बाळ अतिशय नाजूक असते आणि योग्य काळजी घेतली तर अनेक आजार टाळता येतात. चला तर सुरू करूया. जन्मानंतर ताबडतोब घ्यायची काळजी. बाळाचे नाक आणि तोंड स्वच्छ करणे आवश्यक आहे, जेणेकरून ते व्यवस्थित श्वास घेऊ शकेल. बाळाला कोरडे पुसणे व उबदार ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. बाळाला लगेच आईच्या उराशी स्किन टू स्किन संपर्काने ठेवावे, यामुळे शरीराचे तापमान संतुलित राहते. ऊब मिळवण्यासाठी काय करावे? बाळाला अनेक थरांच्या कपड्यांत गुंडाळा, खोली गरम ठेवा आणि वारा लागू देऊ नका. बाळाला पहिले सात दिवस अंघोळ घालू नये, थंडीमुळे बाळ आजारी पडू शकते.
स्तनपानाची लवकर सुरुवात. बाळाला जन्मानंतर अर्ध्या तासातच स्तनपान सुरू करावे. आईचे पहिले पिवळे दूध, कोलोस्ट्रम, खूप पौष्टिक असते. मध, साखरपाणी, गूळपाणी यांसारखे प्रीलॅक्टियल फीड्स देऊ नका. बाळाचे वजन. जन्मानंतर लगेच बाळाचे वजन घ्यावे. पंचवीसशे ग्रॅमपेक्षा जास्त म्हणजे सामान्य बाळ. पंचवीसशे ग्रॅमपेक्षा कमी म्हणजे विशेष काळजी आवश्यक. घर भेटी, Home Visits. रुग्णालयातील प्रसूती, दिवस तीन, सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस, बेचाळीस. घरची प्रसूती, दिवस एक, तीन, सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस, बेचाळीस. यामुळे बाळाला आजारांची लवकर ओळख होते व योग्य मार्गदर्शन मिळते. हाय रिस्क बेबी म्हणजे कोण? वजन दोन हजार ग्रॅमपेक्षा कमी, पहिल्या दिवशी स्तनपान न होणे, अपुरा महिन्याचे बाळ म्हणजे प्रीटर्म. अतिरिक्त काळजी. कँगरू केअर म्हणजे स्किन टू स्किन देणे, वारंवार स्तनपान, ऊब कायम ठेवणे. धोक्याची लक्षणे दिसल्यास त्वरित रुग्णालयात जा. धोक्याची पंधरा महत्त्वाची लक्षणे. जर खालीलपैकी कोणतीही लक्षण दिसले तर एक क्षणही न दवडता डॉक्टरकडे धाव घ्या. स्तनपान कमी किंवा नकार, ताप किंवा थंडी वाजणे, जलद श्वास किंवा छाती आत ओढली जाणे, जुलाब किंवा रक्त, नाभीला पू, सुस्ती, फिट्स किंवा सतत रडणे, पोट फुगणे, त्वचेला निळा रंग, अठ्ठेचाळीस तास लघवी नाही, त्वचेवर फोड किंवा लालपणा.
स्तनपान. सहा महिन्यांपर्यंत फक्त स्तनपानच, पाणी देखील देऊ नये. सहा महिन्यानंतर पूरक आहार सुरुवात. एक ते दोन वर्षे स्तनपान सुरू ठेवावे. नवजात बाळाची योग्य काळजी म्हणजेच निरोगी आयुष्याची पायाभरणी. आई व कुटुंबाला योग्य माहिती दिल्यास बाळाचा जीव वाचू शकतो. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वस्थ रहा, आनंदी रहा.